DGCA ने बोईंग 787 ला क्लीन चिट दिली असून बोईंग 787 मध्ये कोणताही गंभीर तांत्रिक दोष आढळला नाही. येरकौड एक्सप्रेसवर घातपाताचा प्रयत्न करण्यात आला होता, पण रेल्वे सुरक्षा यंत्रणांनी हा कट उधळून लावला. हिमाचलमध्ये बस दरीत कोसळून 1 जण ठार तर 18 जण गंभीर जखमी झाल्याची नोंद. पंतप्रधान मोदींनी G7 परिषदेत 10 तासात 12 देशांशी चर्चा केली. मेक्सिको व कॅनडाशी संबंध बळकट करण्यावर मोदींचा भर. इराण इस्रायल युद्ध 6व्या दिवशीही तीव्र, क्षेपणास्त्र हल्ले अजूनही सुरू. इस्रायलने AI व ड्रोनचा वापर करून अचूक हल्ले केले. इस्रायलने नागरिकांसाठी सार्वजनिक बंकर उघडण्यात आले आहे. आषाढी वारी 2025 मध्ये दर 3-4 किलोमीटरवर विश्रांती केंद्रे, स्वच्छतेवर भर आणि AI ड्रोनचा पहिला वहिला वापर होणार. इराण इस्रायल संघर्षाच्या पार्श्वभूमीवर तेहरानमध्ये शाळा, महाविद्यालये, शासकीय कार्यालय आणि बाजारपेठा तात्पुरत्या बंद करण्यात आल्या असून शहरात सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात आल्या आहे.